एकनाथ शिंदेंचं खूप फार डॅशिंग पर्सनॅलिटीचा तो माणूस आहे आणि अत्यंत कष्टाळू माणूस आहे. आता माजी खासदार म्हणतात त्यांचं खूप चांगलं नातं आहे बी जे पीमध्ये, त्यांची खूप मोठी पोझिशन आहे, सी एम साहेबांबरोबर त्यांचं खूप जुळतं. तर खऱ्या अर्थाने तू त्यांनी प्रशासकाकडून जी हवी ती कामं करायला हवी होती ती केलेली नाही आहेत. Phaltan पोलीस स्टेशनतनं वाटेल ती कारवाई करण्यात गेलेली करण्यात आलेली आहे. गेले पाच सात वर्ष त्यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की ते सी एमच्या ऑफिसमधनं डायरेक्टली इथे खाली फोन करायला लावतात आणि तिथून ते प्रेशर टाकतात अधिकाऱ्यांवर. माझा समज आहे की अधिकाऱ्यांमध्ये एक विलन बनण्याची भावना नसते, पण वर्ण आणि ह्यांचा इतका प्रचंड दबाव आहे की त्यांना नाईलाजानी हे जे काय म्हणतात ते करणं त्यांना भाग पडतं. बघा, मी वकील आहे, मी कायदेशीररित्या चालणारा माणूस आहे, त्याच्यामुळे कायदेशीररित्या मी सगळ्याच नगरपालिकेला कायद्याप्रमाणे चालायला फोर्सच करणार आहे, दुसरा काही शब्दच नाही आहे. त्यांना ते कायदेशीररित्याच कामकाज आणि प्रोफेशनल पद्धतीचेच कामकाज तुम्हाला सगळ्यांना करावं लागेल, त्यांना सगळ्यांना करावं लागेल. आपल्या फलटणकरांना सगळ्यांना माहिती आहे की नाईक निंबाळकरांच्या भावकीला धनी ही पदवी दिली जात आहे, त्याच्यामुळे मी ते बोलतो.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
स्थैर्यमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत करतो. भाऊ, आपण Phaltan नगर परिषदेचे लोकनियुक्त नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे, काय सांगाल?
निवडणूक लढवायचा मी खूप विचार करून घरातल्या लोकांबरोबर बऱ्यापैकी चर्चा करून निर्णय घेतला की आपल्याला निवडणूक लढणं लढणं गरजेचं आहे. ह्याचं मुख्य कारण म्हणजे फलटणमध्ये जो एक बेशिस्तपणा आणि बेकायदेशीर कृत्य जे चालू आहेत ते थांबवण्यासाठी हा आमचा खरा लढा आहे. माझा असो नाहीतर माझ्या घरातल्या लोकांचा असो नाहीतर आमच्या गटाचा असो. सो मेन कारण माझं लढवण्याचं हेच आहे की फलटणच्या लोकांना, नागरिकांना सुरक्षित वातावरण देणं हे आमचं ध्येय आहे आणि हा आमचा मेन प्लॅटफॉर्म असेल ज्याच्याने आम्ही निवडणूक लढवणार आहोत.
व आपण हे सांगताय, पण यासोबतच एक गोष्ट अशी होती की गेल्या तीस पस्तीस वर्षांपासून सत्ता आपल्याकडे आहे, तर तीस पस्तीस वर्षामध्ये Phaltan शहरामध्ये ज्या काही सोयीसुविधा झालेल्या आहेत तर त्याबद्दल आपण काय सांगाल? रामराजे साहेबांच्या माध्यमातून, पिटुबांच्या माध्यमातून किंवा दीपक चव्हाण साहेबांच्या माध्यमातून.
हे बघा, नगरपालिका जोपर्यंत आमच्याकडे होती तोपर्यंत सगळा नगरपालिकेचा कारोबार व्यवस्थितरित्या पार पडत होता. जेव्हा प्रशासक आला तेव्हा अर्थातच त्यांनी कदाचित इतकी काळजी घेतली नाही जेवढी त्यांना घ्यायला हवी होती.
कामाच्या मत जर सम कामाच्याबद्दल जर तुम्ही बोलत असाल तर माझा तरी असा समज आहे की आम्ही जे काही त्या काळी निवडणुकीत आम्ही ज्या प्रॉमिसेस दिल्या होत्या त्या आम्ही सगळ्या पूर्ण केल्या.
व आता आपण शिवसेनेच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहात, पुढं जात असताना आता पुढच्या पाच वर्षासाठी आपण फलटणकरांना काय सांगणार आहात?
पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला सोश आपल्याला सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चर आणि रस्त्यांची जी कामं रखडलेली आहेत, नाहीतर रस्त्यांची अवस्था फार वाईट झालेली आहे, ट्रॅफिकचा एक प्रचंड मोठा प्रॉब्लेम दिसतो आहे मला. तर हे दोन चार बेसिक मुद्दे जे आहेत, बेसिक एम्युनिटीज ज्या लोकांपर्यंत पोचत नाही आहेत, मग तो पाणीपुरवठ्याचा कदाचित इश्यू असेल, ह्या सगळ्यांवर सोल्युशन काढणं आणि Phaltan नगरपालिकेतून जास्तीत जास्त लोकांना सुविधा देणं हा आमचा उद्देश असेल.
व या सर्व गोष्टी आपण त्यामध्ये रस्त्याचा उल्लेख केला, ट्रॅफिकचा उल्लेख केला, तर त्याला लाँग टर्म काही ना काहीतरी सोल्युशन काढणं आवश्यक आहे.
अर्थात
या सर्व गोष्टी करत असताना नगरपालिकेचा दैनंदिन कारभार जो आहे, म्हणजे नगरपालिकेचं दैनंदिन कामकाज, ते सुद्धा अतिशय चुकीच्या पद्धतीनं किंवा प्रशासक राज आपण जे म्हणला ते अधिकाऱ्यांच्या मनमानी पद्धतीनं चालते असे चर्चा Phaltan शहरात होतात, तर त्याबद्दल आपण काय उपाययोजना कराल?
प्रशासक आजपर्यंत काम करत होता, माझ्या मताप्रमाणे त्यांनी जास्त काम करायला हवं होतं. आता माजी खासदार म्हणतात त्यांचं खूप चांगलं नातं आहे बी जे पीमध्ये, त्यांची खूप मोठी पोझिशन आहे, सी एम साहेबांबरोबर त्यांचं खूप जुळतं. तर खऱ्या अर्थाने तू त्यांनी प्रशासकाकडून जी हवी ती कामं करायला हवी होती ती केलेली नाही आहेत. आम आम्हाला जर इथे आम्ही निवडून आलो, सगळे आमचा गट निवडून आला, तर जी जी कामं प्रशासकांनी रखडली आहेत ती आम्ही पूर्ण करून पाडून पूर्ण करणार आहोत.
व या सर्व गोष्टींसोबत एक प्रामुख्यानं हे केलं जातं की Phaltan शहरातल्या सर्व भागांमध्ये सुरळीत पाणी पुरवठा होत नाही, तर त्या सुरळीत पाणी पुरवठ्याबद्दल आपण कसा नियोजन कराल आणि काय आपल्या डोक्यामध्ये फलटणच्या बद्दल कल्पना आहे?
पाण्याचं नियोजन करण्यासाठी सगळंच मला वाटतं पायपिंग जे आहे त्याचा एक चेकअप करणं गरजेचं आहे. जिथे कुठे लिकेज होत असेल त्या लिकेज थांबवण्यासाठी आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर नगरपालिकेच्याच अधिकाऱ्यांबरोबर संपर्क करून आणि त्यांची जरा मत करून त्यांच्याबरोबर चर्चा करून आपल्याला बाकी जे काही स्टेप्स घ्यावे लागतील ते आम्ही करू.
व या सर्व गोष्टी होत असताना फलटणमधल्या सर्वसामान्य नागरिकांना जर अडचणी थेट नगराध्यक्षांपर्यंत मांडायच्या असतील तर त्याबाबत आपण कसे उपलब्ध राहणार आहात? कारण विरोधकांकडनं सोशल मीडियावर थोडीशी टीका केली जाते की म्हणजे नगराध्यक्षांना भेटायला पुण्याला जावं लागेल, तर आपण काय सांगाल?
थोडीशी नाही, बरीच टीका केली जाते असं मी ऐकलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे गेले दहा पंधरा वर्ष मी प्रॅक्टिसमध्ये होतो, मुंबईमध्ये होतो. मी आता प्रॅक्टिस बंद केलेली आहे. माझे इथे दोन उद्योगधंदे मी चालू करायचा प्रयत्न करत आहे करत आहे. एक म्हणजे महिंद्राचं ते वेअरहाऊस जे आहे काळजला ते, आणि दुसरं म्हणजे कंप्रेस बायोगॅसचा प्लॅ प्रकल्प आपण इथे आणायचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यासाठी मला साहजिक आहे इथं वेळ देणं गरजेचंच राहणार आहे. अर्थात मी नगरपालिकेला जास्त वेळ देणार, उद्योगधंद्याकडे कमी देणार, कारण तिथे माझे पार्टनर लोक आहेत, ते सगळं करत असावेत. पण मी परत एकदा सांगतो, मी प्रॅक्टिस आता बंद करून पूर्णतः जास्तीत जास्त वेळ फलटणला देता येईल तेवढा मी प्रयास करणार आहे. त्याच्यामुळे लोकांना जर मला भेटायचं असेल, मी निवडून येऊ न येऊ, कधी पण ते येऊ शकतात माझ्याकडे, तसं काही प्रॉब्लेम नाही. आम्ही कधीच कोणाला असं बंधन टाकत नाही की आमच्याकडे तुम्ही येऊ नका.
व या सगळ्या गोष्टींमध्ये आपण सुरुवातीला जो एक मुद्द्याचा उल्लेख केला होता की दहशत किंवा भयमुक्त फलटण करणार, तर नक्की दहशत कशी चालली आहे किंवा हे कसं चाललं आहे आपण सांगू शकाल?
तर त्याची त्याचे किस्से ॲक्च्युली तुम्हीच जास्त सांगू शकाल, मला वाटतं तुम्हाला जास्त माहिती आहे ह्याच्याबद्दल माझ्यापेक्षा. पण जे मी ऐकतो आहे, जे आमचे कार्यकर्ते सांगतायत, जे फलटणचे आमचे मित्र वगैरे आहेत ते सांगतायत, त्याच्याने असं दिसतंय की Phaltan पोलीस स्टेशनतनं वाटेल ती कारवाई करण्यात गेलेली करण्यात आलेली आहे. गेले पाच सात वर्ष त्यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की ते सी एमच्या ऑफिसमधनं डायरेक्टली इथे खाली फोन करायला लावतात आणि तिथून ते प्रेशर टाकतात अधिकाऱ्यांवर. माझा समज आहे की अधिकाऱ्यांमध्ये एक विलन बनण्याची भावना नसते, पण वर्ण आणि ह्यांचा इतका प्रचंड दबाव आहे की त्यांना नाईलाजानी हे जे काय म्हणतात ते करणं त्यांना भाग पडतं.
व आता आपण हे भयमुक्त सांगितलं, आपण एक युवा आहात, युवा उद्योजक, आता तुम्ही फलटणमध्ये दोन कंपन्या चालू करताय, तर ही फलटणच्या युवकांसाठी आपण काही मनामध्ये हे केलं आहे का की फलटणच्या युवकांसाठी आपल्याला या काही गोष्टी करणं आवश्यक आहे?
फलटणच्या युवकांसाठी पहिली गोष्ट म्हणजे मला तो कंप्रेस बायोगॅसचा प्लांटमधनं जर कोणाला जॉब ऑपॉर्च्युनिटी देता आली तर मी स शंभर टक्के देणार. वेअरहाऊसच्या मार्फतसुद्धा बऱ्यापैकी लोकांना आम्ही रोजगार दिलेला आहे.
त्याच्या व्यतिरिक्त अजून जर मला काही करता आलं, माझ्या डोक्यात एक संकल्पना आहे की आपण जॉब फेअर्स करून आणायच्या, सॉफ्ट स्किल्स डेव्हलपमेंट करणं फार गरजेचं आहे, कारण तुम्ही नुसतं ग्रॅज्युएट असाल तेणेकरून तुम्हाला नोकरी मिळणं अवघड आहे. सॉफ्ट स्किल्स म्हणा नाही तर अनु अजून काही ॲडिशनल क्वालिफिकेशन्स प्रोग्रॅम्स, ह्या रीतीने आपण लोकांची क्वालिफिकेशन वाढवून त्यांना जास्त नोकऱ्यांसाठी त्यांची पात्रता वाढव वाढवण्याचा आमचा प्रयत्न असेल.
व आपण आत्ता जे हे सांगितलं त्या त्या ह्याच्यामध्ये आपण इंजिनिअरिंग कॉलेजचे चेअरमन म्हणून पण गेले काही वर्ष काम करताय, तर त्या त्या माध्यमातून आपण काय उपाययोजना करू शकता किंवा काय केले आहेत?
करेक्ट. ऑलरेडी आमचा कॅम्पस प्लेसमेंटचा प्रोग्राम आहेच. त्याच्या व्यतिरिक्त इंडस्ट्री असोसिएशन्स, जसं पुण्यामध्ये मला वाटतं एम सी सी आय नावाचं आहे, त्यांच्याबरोबर डायरेक्ट टायअप करून त्यांचे जे मेंबर कंपनीज आहेत त्यांना फलटणला आमंत्रित करून जॉब फेअर नाही तर ऑन कॅम्पस प्लेसमेंट करायचा आमचा प्लॅन आहे. म्हणजे माझा तरी वैयक्तिक प्लॅन आहे.
व या सर्व गोष्टी करताना एक साधारणपणे फलटणच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्यामध्ये सर्वात प्रथम रस्त्याची योजना आपण सांगितली, आपण ट्रॅफिकची समस्या सांगितली, पाण्याच्या बाबतीत काय करणार सांगितलं, पण नगरपालिकेचं कार्यालयीन कामकाज सुधारण्यासाठी आपल्याला जर विशेष काही करावं लागलं तर आपण काय करू शकाल?
हे बघा, मी वकील आहे, मी कायदेशीररित्या चालणारा माणूस आहे, त्याच्यामुळे कायदेशीररित्या मी सगळ्याच नगरपालिकेला कायद्याप्रमाणे चालायला फोर्सच करणार आहे, दुसरा काही शब्दच नाही आहे. त्यांना ते कायदेशीररित्याच कामकाज आणि प्रोफेशनल पद्धतीनेच कामकाज तुम्हाला सगळ्यांना करावं लागेल, त्यांना सगळ्यांना करावं लागेल.
व एक शेवटचा प्रश्न विचारतो की विरोधकांनी काही तुमच्यावर दोन तीन गोष्टींवर टीका केली, त्या ह्याच्यातली एक सर्वात पहिलं म्हणजे आपण जेव्हा उमेदवारी अर्ज भरून आला तेव्हा तुम्ही मीडियाला स्टेटमेंट देताना सांगितलं की मी राजा आहे आणि तो धनी आहे, त्यामुळं निवडून येणार. तर
हे बघा, ते खऱ्या अर्थाने मी चेष्टेत म्हणालो होतो आणि तो लोकल जोक होता. आता धनी मंडळी कोण आहेत सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे त्याच्यात जास्त काही सिरियसली घेण्यात मला काही पॉईंट दिसत नाही आहे. आणि अर्थात लोकल आपल्या फलटणकरांना सगळ्यांना माहिती आहे की नाईक निंबाळकरांच्या भावकीला धनी ही पदवी दिली जात आहे, त्याच्यामुळे मी ते बोललो. दुसरी गोष्ट, मी विरोधकांचं सोशल मीडिया कधीच बघत नाही, कारण मला त्याच्यात दमच दिसत नाही, कारण ते काही चांगलं बोलतच नाहीत, नकारात्मक टीका करायची आहे ती सुद्धा चांगल्या दर्जाची करत नाहीत, त्याच्यामुळे मी माझा वेळ घालवत नाही असल्या गोष्टींना बघत.
व एक शेवटचा याच्यातला प्रश्न विचारतो की आपण एवढे वर्ष पवार साहेबांसोबत किंवा अजितदादांच्या सोबत काम केलेलं आहे आणि आत्ता आपण नगरपालिका निवडणुकीच्या आधी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात जात आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
आम्ही हा निर्णय खूप विचारपूर्वक केलेला आहे. एकनाथ शिंदेंचं खूप फार डॅशिंग पर्सनॅलिटीचा तो माणूस आहे आणि अत्यंत कष्टाळू माणूस आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्याकडे मला वाटतं म्युन्सिपालिटीचं खातंसुद्धा आहे आणि ते खऱ्या अर्थाने महायुतीत आहेतच.
नगरविकास.
त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतला त्यांच्याबरोबर जायचा.
धन्यवाद. हे होते श्रीमंत अनिकेत राजे. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीनंतर त्यांनी फलटणकरांशी संवाद साधलेला आहे. तर आपल्याला काय वाटतं हे आपण कमेंट करून सांगायला विसरू नका.